ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तवृंदांना नमस्कार. मी प्रमोदरेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मी जे आपल्याला या चॅनलवरनं सद्गुरूंचे अनुभव कथन करत आहे त्या स्मर्तुगामित्वाबद्दल मी सध्या आपल्याला अजून एक अनुभव सांगणार आहे. हा माझा व्हिडिओ मला वाटतं 35वा आहे आणि या 35व्या अध्यायात आमच्या सद्गुरूंचे एक भक्त आणि एक सेवेकरी. आता सेवेकरी आम्ही सगळेजण होतो. कोणत्या ना कोणत्या पद्धतीने प्रत्येक तिथे येणारा व्यक्ती ही सद्गुरूंची सेवा करत होती. पण या सेवेकरांमध्ये एक वैशिष्ट्य आहे की काही मंडळी पंचकरी होते. पंचकरी म्हणजे काय की आमचे सद्गुरू कायम सोहळ्यात असायचे, त्यांना कोणी शिवलेलं चालायचं नाही आणि ते सोहळ्यात असायचे. आम्हाला लांबून नमस्कार करावा लागायचा. फक्त त्यांचा पदस्पर्श आम्हाला गुरुपौर्णिमेला मिळत होता. आणि मग हे सोहळ्यात राहणं आहे ते त्यांचं कायम होतं. मग त्या वास्तव्य जे त्यांचं जिथे वास्तव्य होतं तिथे देखील हे ते पाळत होते. आमच्या सद्गुरूंची परंपरा अशी होती की सकच्छ व्यक्तींनी केलेला स्वयंपाकच ते ग्रहण करत होते किंवा सकच्छ व्यक्तींनी जी काही वस्तू त्यांना दिली तीच ते स्वीकारत होते. या ठिकाणी आश्रमामध्ये स्वयंपाक करणारी जी मंडळी होती त्या महिला असतील तर त्यांनी नऊवारी पातळ नऊवारी साडी नेसलेली असली पाहिजे स्वयंपाक करताना, आणि पुरुष असतील तर त्यांनी धोतर किंवा पंचा नेसलेला पाहिजे. सद्गुरूंना जे अन्न वाढत होते त्याला भिक्षा वाढणं म्हणतात, तर ते देखील अशाच पद्धतीने वाढावं लागायचं. सद्गुरूंना पाणी जरी द्यायचं असेल तर ती पाणी देणाऱ्या व्यक्तीने पॅन्ट शर्ट घालून त्यांना पाणी दिलं असं कधी नव्हतं. त्या ठिकाणी पंचा नेसलेली व्यक्तीच त्यांना पाणी देऊ शकत होती. आणि ही सेवा अत्यंत अवघड असल्यामुळे गुरुदेवांचे काही भक्तमंडळी त्या ठिकाणी येऊन ही सेवा करत असत. पंचा नेसून ती सेवा करावी लागेल. आश्रमात आल्यानंतर स्नान करायचं, आपण आणलेला पंचा वगैरे नेसायचा आणि मग त्या सेवेला आपण करायची. मी देखील बऱ्याच वेळा त्या पद्धतीची सेवा सद्गुरूंची केलेली आहे. माझ्या घरीच सद्गुरू येत होते. तर हे आमच्या सुभाष देशपांडे जे प्राधिकरणात तिथे वास्तव्य होतं आमच्या पिंपरी चिंचवडच्या, ही सद्गुरूंचे निसमभक्त आणि गुरुदेवांच्या वैयक्तिक सेवेतील पंचकरी होते. त्यांच्या मातोश्री मालती देशपांडे या देखील गुरुदेवांच्या भक्त होत्या आणि त्यांनी गुरुगौरविका भाग 2 मध्ये एक अनुभव कथन केलेला आहे. आता हे जे देशपांडे कुटुंबीय आहे ते मला वाटतं पुण्यात डेक्कन परिसरात कुठं राहत होते. अत्यंत लहान घर होतं त्यांचं. आणि मागे मी सांगितल्याप्रमाणे गुरुदेवांची एक पोथी लिहिणारे भक्त श्री भिकोअण्णा खासनीस यांनी गुरुदेवांच्या चरणी अनेक मंडळींना आणून स्थिर केलेलं आहे. त्यापैकी हे देशपांडे कुटुंबीय. एकदा गुरुदेवांच्या भोवती त्यांनी आणून सोडलं, चरणी आले की बरेच मंडळी स्थिर होत असत, कारण त्यांना त्या प्रकारचे अनुभव येत असत. त्या मालती देशपांडे यांनी जो अनुभव लिहिला आहे तो आमचे आता सुभाष हा माझा मित्रच होता, त्यामुळे सुभाषच्याबद्दलच आहे आणि अत्यंत बोलका असा तो अनुभव आहे. मोठं देशपांडे कुटुंबीय प्राधिकरणामध्ये राहतात, अजूनही राहत आहेत, ते तिथंच आहे. मला वाटतं सुभाषही नाही आहे सध्या आणि त्यांच्या मातोश्री पण नाही आहेत. मी ज्यांच्या लेखाचं वर्णन करतो आहे. तर त्या प्राधिकरणात राहत असताना एकदा पुण्यात निघाले होते मंडळी. सुभाष गाडी चालवत होता आणि त्यांच्या मातोश्री पाठीवर बसल्या होत्या आणि एका शिकाऊ चालकाने त्यांच्या गाडीला जोरात धडक दिली आणि हे दोघंही मायलेकरं आजारी पडले. म्हणजे अपघात काहीतरी लागला त्यांना, ज्याला ट्रॉमा वगैरे म्हणतात, हा मोठा आघात झाला. आणि सुभाषच्या मातोश्री थोडक्या ट्रीटमेंटनंतर त्यांना घरी सोडलं, पण सुभाषला मात्र तिथे ॲडमिट करावं लागलं.
आता आपला मुलगा आजारी आहे, संकट आलेलं आहे. गुरुदेवांचा धावा त्यांनी निश्चितच केला होता आणि अत्यंत गुरुदेवांच्या जवळचे भक्त होते. त्यावेळेस सुभाषचे एक मित्र आणि गुरुबंधू आणि माझेही ते मित्रच आहेत, आमचे राजाभाऊ भागवत यांनी त्या ठिकाणी सुभाषला फार मदत केली. म्हणजे आपला भाऊच ॲडमिट झाला आहे या पद्धतीने आमचे राजाभाऊ त्या ठिकाणी लक्ष घालत होते. आणि स्वाभाविकपणे राजा भागवत हे देखील एक पंचेकरीच होते, सद्गुरूंचे निस्सीम भक्त आणि सद्गुरूंच्या वैयक्तिक सेवेत त्यांनी लक्ष घातलं. काही काळ ते दत्त देवस्थानचे ट्रस्टी पण राहिलेले आहेत आणि अत्यंत अनन्य निष्ठा श्री गुरुचरणावर त्यांची आहे. आणि मग त्यांनी हा सर्व वृत्तांत गुरुदेवांना सांगत होते. आता त्या सुभाषचं काय झालं होतं की त्याला यातना वेदना एवढ्या होत होत्या की शांतपणे झोप पण लागत होती. त्याला हॉस्पिटलमध्येच सोडलं नंतर, पण मग झोपेसाठी किंवा यातना वेदना कमी व्हाव्या म्हणून वेदनाशामक गोळ्यांचा जेव्हा उपयोग होत नाही तेव्हा डॉक्टर मंडळी झोपेचं गोळ्या किंवा झोपेचे इंजेक्शन त्या पेशंटला द्यायला सांगतात. त्याप्रमाणे एक दिवशी त्याला झोपेचं इंजेक्शन दिलं आणि मग त्या ठिकाणी त्यांच्या सौभाग्यवती काळजी घेत होत्या. रात्र होती, डोळा लागला आणि पहाटेच्या सुमारास अचानकपणे त्या सुभाषला काहीतरी जाणवलं. आपल्या आपल्या अंगावरनं कोणतरी हात फिरवत आहे, डोक्यावरनं हात फिरवत आहे. आणि मग त्याने डोळे उघडले. डोळे उघडल्याबरोबर त्याला तिथं सद्गुरू प्रत्यक्ष देहस्वरूपात दिसले, प्रत्यक्ष देहस्वरूपात दिसले. आणि याही परिस्थितीत सुभाष उठायला लागला. तर सद्गुरू म्हणलं, अजिबात उठायचं नाही, तुझी तब्येत बरी नाही आहे म्हणून मी इथे बघायला आलेलो आहे तुला, आणि तू काळजी करू नकोस, या याच्यातून तू व्यवस्थित उभा राहशील, काही काळजी करू, माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. त्याला उठू देखील दिलं नाही. आणि या ठिकाणी सद्गुरूंचे हे दोन वाक्य ते बोलले आणि त्यानंतर सद्गुरू निघून गेले.
हा प्रसंग घडल्यावर मग त्यांनी स्वाभाविकतेने त्याच्या मिसेसला हाक मारली आणि मग त्यांनी सांगितलं, आत्ता गुरुदेव येऊन गेले. ते म्हणले, गुरुदेव आता कसे येतील एवढं पहाटे? ते म्हणले बघ. पण त्यांनी खरंच दाराकडे बघितलं तर दार हलत होतं, दार हलत होतं. म्हणजे हे स्वप्न वगैरे नाही बरं का, प्रत्यक्ष सद्गुरू तिथे येऊन गेले. आपला एक भक्त आजारी पडलाय, आपला एक सेवेकरी आजारी पडलाय, तर त्यांनी त्यांची जी काही शक्ती आहे ती वापरून आशीर्वाद पाठवलेच होते, आशीर्वाद दिलेच होते. पण त्या भक्ताला बरं वाटावं, त्याला आधार मिळावा म्हणून ही गुरुमाऊली प्रत्यक्ष त्या ठिकाणी येऊन गेली. असं हा जो सुभाषला अनुभव आला आहे, हा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल ते नगरला, ह्या भक्त पुण्याला, हे कसं काय शक्य आहे? तर या शक्तीला हे सर्व काही शक्य असतं. काय आता या देशपांड्यांच्याकडे जो हा प्रसंग घडला तो त्या दोघा तिघांना माहीत होता. सद्गुरू ज्यावेळेस मुंबई, अनगाव या भागात जायला पुण्यामध्ये यायचे, त्यावेळेस जाता येता प्राधिकरणातलं जे देशपांड्यांचं घर आहे तिथे आवर्जून ते जात असत. देशपांडे कुटुंबीय त्यांना बोलवत असत. आपल्या सद्गुरूंचे चरण आपल्याला घराला लावावे असं आमच्या प्रत्येक भक्ताला वाटायचं. आणि ज्या दिवशी सद्गुरू आमच्या घरी येतात तो आमच्यासाठी दिवाळी दसरा असायचा. तर त्याप्रमाणे सद्गुरू आले होते. आणि मग या सगळ्यांनी त्यांना हे सगळा अनुभव सांगितला आणि मग गुरुदेवांनी ते मान्य केलं. ते म्हणले, भक्ताच्या कल्याणाकरता मला ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्यातला हा एक भाग आहे. तुम्ही मला हाक मारली की मी तुम्हाला ओ द्यायलाच पाहिजे. काय अशा पद्धतीचं हे स्मर्तुगामित्वाचा जो अनुभव आहे काय की तात्काळ मदत मिळते. तुम्ही इकडे स्मरण करायचं तिकडे मदत. आता तुम्हाला दुसरं उदाहरण सांगितलं मी, ATM आहे. ATMमध्ये काय कार्ड टाकले पैसे मिळतात. तसंच आमच्या या गुरुपरंपरेतल्या सद्गुरूंना जेव्हा तुम्ही हाक मारता तेव्हा त्याच पद्धतीने दुसऱ्या क्षणी तुम्हाला मदत मिळत असते. हा अनेक लोकांना आलेला अनुभव आहे आणि अशाच प्रकारचे काही अनुभव मी तुम्हाला इथून पुढेही सांगणारच आहे.
माझ्या गुरुमाऊलींची जी काही कीर्ती आहे ती त्रिभुवनात दुमदुमावी या निमित्ताने हा एक भाग आहे. आता हा लेख त्या गुरुगौरविका भाग 2मध्ये या सुभाषच्या मातुश्रींनी लिहिलेला आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की पुस्तकात त्यावेळेस पुस्तक प्रसिद्ध झालं आहे, काहीतरी 94-95 साली ते प्रसिद्ध झालं आहे, त्यानंतर लोकांनी वाचलेलं असतं, मग नंतर ते विस्मृतीत जातं. या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते तुम्हाला परत परत सांगण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे त्या पद्धतीने त्या आठवणी परत एकदा लोकांच्यापर्यंत पोहोचाव्यात हा एक हेतू आहे. श्री गुरुदेव दत्त.